एक माणूस भुयारामधून जात होता आणि त्याच्या पायाला खडे टोचत होते. रात्रीच्या अंधारात चालला होता, खडे टोचत होते. मग त्यांनी काय केलं की जसा खडा टोचला की तो खडा काढून टाकण्याऐवजी तो त्या खड्याला घ्यायचा, खिशामध्ये टाकायचा, खड्याला घ्यायचा खिशामध्ये टाकायचा, खड्याला घ्यायचा खिशामध्ये टाकायचा. आणि असा भुयारामधून पार पडला. रात्रीचा चालत होता, रात्र चालता चालता सकाळपर्यंत तो चालतच होता. आणि सकाळी गेला, खिसा भरलेले, दोन्ही खिशे भरलेले, खडे जेवढे टोचले तेवढे खिशात टाकले, जेवढे टोचले तेवढे खिशात टाकले. आणि टाकल्यानंतर सकाळ झाली, सूर्योदय उगवला आणि गेला पुढं, बघितलं नदी वाहत होती, नदीच्या किनाऱ्यावरती हातपाय धुतले, बसला निवांत बसला. सहज खिशाकडे लक्ष गेलं म्हणून खिशामधून हात काढला आणि फेकायला लागला, खडे त्या नदीमध्ये फेकायला लागला. सूर्य उदय झाल्या कारणानं नदीमध्ये फेकणारे खडे चमकत होते, म्हणून खाली हाताकडे बघितलं की दोन्ही खिशे भरून हिरे त्याच्या पायाला टोचत होते. त्याच्या पायाला हिरे टोचत होते, दगड टोचत नव्हते. पण अज्ञानामध्ये अंधारामध्ये त्याला वाटत होतं की दगड टोचताय. पण जेव्हा उजेडामध्ये तो गेला की त्याच्या लक्षात आलं, अरे हे साधे सुधे दगड नसून हे हिरे, अमोलिक असे हिरे. म्हणजे वाईट करता करता, वाईट विचार करता करता सुद्धा तुमचं कधी कधी चांगलं होऊ शकतं. एखाद्या वेळेस अज्ञानामध्ये आपल्याला काही गोष्टी समजत नसेल, पण तुम्ही चांगलं करत चला, चांगलं करत चला. त्या माणसाने जे खडे उचलले त्याला वाटलं की आपल्या पायाला टोचतायत, हे कदाचित दुसराही एखादा येईल, फेकून जर दिले तर दुसऱ्या माणसाला टोचतील, म्हणून त्यांनी खिशामध्ये घातले, पण ते हिरे निघाले. तुम्हीही असं कर्म करा ना दादा, काय करायला हरकत आहे हो. म्हणून दुसरा सगळ्यात महत्वाचा मी मुद्दा तुम्हाला सांगितला की बोलताना भान ठेवा, बोलताना भान ठेवा. बोलण्यावरती सगळ्यात महत्वाची पेरणी आहे, तुमच्या जीवनाची पेरणीच त्याच्यावरती आधारित आहे. दुसरं आचरण महत्वाचं आहे, पण पहिलं बोलणं महत्वाचं आहे. म्हणून ऐसी वाणी बोलिये मन का आपा न खोय. कधीही तुमच्या मनातून उद्वेगाचे शब्द बाहेर पडले नाही पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही उद्वेगी बोलाल, चुकीचं बोलाल, निराशेचं बोलाल, स्वतःचा निराश निराश असालच आहे, पण दुसऱ्याला सुद्धा तुम्ही निराश करून जाल. म्हणून असं बोलणं काही कामाचं नाही, असं बोलणं काही कामाचं नाही. म्हणून वारंवार संत तुम्हाला हेच उपदेश करतात, हेच सांगतात की बाबांना चांगलं वागा, आयुष्याचा नाश करू नका. आता तरी पुढे हाची उपदेश नका करो नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. चित्त शुद्ध करण्यासाठी ह्या बाहेरच्या गोष्टी तुम्हाला महत्वाच्या कराव्या लागतात. का आयुष्य नासवायचं हो, का नासवायचं? कारण ईश्वराने तुम्हाला फ्री टाइमपास म्हणून जीवन दिलेलं नाहीये. टाइमपास म्हणून दिलेलं नाही की मस्तपैकी या खा प्या मजे करा, नाही.
त्याच्यासाठी जीवन दिलेलं नाही. जीवन हे काहीतरी तुम्हाला पेरून ठेवण्यासाठी दिलेलं आहे आणि ते जीवन तुम्ही जर पेरून ठेवलं तर नक्कीच पुढच्या पुढच्या पिढीसाठी ते संस्काराच्या रूपाने उगवणार आहे. एवं जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घितम पिबेत. काय काय अर्थ आहे का त्या जीवनाला? जगायचं मस्तपैकी ऋणम कृत्वा घितम पिबेत म्हणजे ऋण कर्ज काढायचे, पतपेढ्यांचे उचलायचे, कोणाकोण सावकाराकडून उचलायचे, टक्केवारीनं उचलायचे आणि इकडं आपले कपडे मस्त ठेवायचे, गाड्या मस्त ठेवायच्या, ऐशारामध्ये ठेवायच्या. काय त्याला अर्थ आहे? अहो आपलं फाटकं का असेल ना, पण जर आपलं असेल ना त्याला स्वाभिमान आहे, त्याला स्वाभिमान आहे. एका राजाच्या महालासमोर एका म्हातारीनं झोपडी बांधली. आता राजा खूप दयाळू होता, त्यांनी बघितलं की म्हातारीनं झोपडी बांधलेली आहे आपल्या दारातोंडी. राजाने सैनिकाला थोडंसं विचारून बघितलं की ह्या म्हातारीची झोपडी इथं झालेली आहे, तिला दुसरीकडे कुठं जागा द्या. सैनिक म्हटला की राजासाहेब, प्रधान म्हटला, राजासाहेब याला झोपडी देऊन त्या म्हातारीला मी विनंती करून बघितली, म्हातारी ऐकायचं नाव घेत नाही. ती म्हणते राजाला मला धडा शिकवायचा याच्यासाठी झोपडी बांधलेली आहे. राजा पण आश्चर्यचकित झाला, ह्या म्हातारीचं मी काय वाटोळं केलं, म्हातारीनं माझ्याच महालासमोर का झोपडी बांधावी. एक दिवस न राहून राजाने म्हातारीला विचारलं, दादा की आजीबाई, अगं एवढा सुंदर महाल आहे, संगमरवराचा महाल आहे, एवढा सुंदर दिसतोय आणि या महालासमोर तू ही फाटकी तुटकी झोपडी, दरिद्री झोपडी का बांधायचं कारण आहे? सोबत नाही, चांगली गोष्ट नाहीये. दारातोंडी तू इथं तुला मी सुंदर जागा देतो ना, किंवा मग याच्या ठिकाणी झोपडी यावी, एखादं चांगलं घर बांधून देतो, पण झोपडी तुझी काढून टाक. म्हातारी म्हटले, राजा तू ह्या नगरीमधला खूप दयाळू आणि चांगला शासक आहे, तुझं राज्य करण्याची जी पद्धत आहे ती खूप सुंदर आहे राजा. मी जर्जर झाले, म्हातारी झाले, आता माझं वय झालेलं आहे, पण राजा या झोपडीतून मला तुला संदेश द्यायचा आहे की शेवटी तुझी सुद्धा अशी अवस्था होणार आहे. या जर्जर अवस्थेला तू एक ना एक दिवस जाणार आहे, म्हणून ह्या वैभवाचा कधी उन्मत्तपणे उपयोग करू नको, या वैभवावरती कधी उन्मत्त होऊ नको, दुसऱ्यांवरती अत्याचार करू नको, अन्यायी वागू नको. शेवटी जर राज्य चुकीच्या पद्धतीने जर केलं तू तर या झोपडीमध्ये तुझा शेवट होईल, कदाचित झोपडी तुला प्राप्त होणार नाही. म्हणून वेदांची एक श्रुती आहे की तपांती राज्य राज्यांती नरक. खूप मोठं तप केलं तर राज्य भेटत असतं, मान भेटत असतो, प्रतिष्ठा भेटत असती, इज्जत भेटत असती, पण ते करत असताना जर चुकीचं वागलं तर राज्यांती नरक म्हणजे नरकाला सुद्धा जावं लागतं. म्हणून आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. मी श्लोक सांगत असताना तुम्हाला यज्जु होसी यदस्नाशी या शब्दावरती भाष्य सांगितलं की अद यदस्नाशी अश्नाशी म्हणजे अशन म्हणजे खाणे, त्या खाण्यावरती तुमचं नियंत्रण पाहिजे. मग जिभेवरती तुम्ही जर नियंत्रण ठेवलं तर तुमच्या जिभेतून चांगले संस्कार बाहेर पडणार आहे. बोलावं लागणारच आहे, मग चांगलं बोला. दोनच मिनिटं अशा पद्धतीनं बोला साहेब की परत दुसऱ्या दिवशी आपली वाट बघितली पाहिजे त्या व्यक्तीनं.
की चांगला बोलतो बरं का माणूस. आल्यानंतर दहा मिनिटं मन मिळून राहिला, मन मिसळून राहिला, बोलून चालून चांगला आहे, जाऊ द्या वागणं कसे का असे ना. एखादा माणूस खूप कुरूप दिसत असेल, खूप काळा ढोस आहे किंवा खूप एखादी बाई खूप विचित्र आहे, बेडप दिसत असेल, पण इतकी बोलायला सुंदर आहे, मधाळ आहे, बोलून गोड आहे. लोक काय म्हणतात, लोकांचं ठरलेलं वाक्य, जाऊ द्या दिसायला कशी का असे ना, पण बोलून चालून चांगली आहे, संबंध चांगले ठेवते, बोलते चांगले, आचरण चांगले. अहो गेल्यावरती घरातून चहा पिल्याशिवाय निघू देत नाही, खाल्ल्या पिल्याशिवाय निघून देत नाही. निघती का नाही ख्याती, निघती का नाही आपली? कशामुळे निघती? एक तोंडावर बाहेरची सुंदरता. आयांनो, एक गोष्ट मी सांगून सांगतो तुम्हाला, मावल्यांसारखे आहात तुम्ही, की बाहेरची सुंदरता ही टेम्पररी आहे, थोड्या काळापुरती आहे. कपड्याची इस्त्री दोन तासामध्ये विस्कटून जात असते, दोन तासामध्ये विस्कटून जात असते. शरीर कितीही चेहरा चमकत असला तर पंचवीसाव्या सत्तावीसाव्या वर्षी डल पडायला सुरुवात होते. केस कितीही काळे भोर असले तर आता पंधराव्या वर्षी काहींचे जन्मजात केस पांढरे यायला लागलेत. तिसाव्या चाळीसाव्या वर्षी केस पांढरे व्हायला सुरुवात होतात. कितीही उड्या मारणारा पळणारा माणूस असू द्या, तिसाव्या पस्तीसाव्या वर्षी गुडघा आवाज द्यायला सुरुवात करतो, कटकट वाजायला सुरुवात होते. कितीही त्याच्या हातपाय ताकद असू द्या, चाळीसाव्या वर्षी पायलीभर ओझं उचलत नाही. पन्नासाव्या वर्षी स्वतःचं ओझं उचलायला सुद्धा हात टेकून उठावं लागतं. या शरीरावरती वृथा अभिमान करू नका, या शरीरावरती वृथा गर्व करण्यामध्ये अर्थ नाहीये. पण तुमच्यामध्ये जर सद्गुण असेल, चांगला गुण जर असेल, तर गुण शेवटपर्यंत टिकणार आहे, तो गुण शेवटपर्यंत राहणार आहे, तो शेवटपर्यंत टिकून राहणार आहे, शेवटपर्यंत त्या गुणाची तुमची ख्याती राहणार आहे. मग बघा, एखादा जर दानवान असेल तर त्याची ख्याती त्या गावापुरती मर्यादित असते. एखादा दानशूर व्यक्तिमत्व असेल तर, एखादा सज्जन असेल तर त्याची ख्याती सर्वदूर थोडेसे तालुक्यापुरती असे असते. एखादा राजा असेल तर त्याची ख्याती त्याच्या नगरापुरती असते. पण विद्वानाची, सुसंस्कारित माणसाची ख्याती विद्वान सर्वत्र पूज्यते, सगळ्यांपर्यंत असते, सगळीकडे असते. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या जीवनाचा उद्देश नीट लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश जर समजला तर तुमचं जीवन खूप आनंदी होईल. आणि मग लेकरांना तुम्हाला संस्कार द्यायची गरज पडणार नाही, संस्कार द्यायची गरज पडणार नाही. आपल्या आपण त्यांच्या मनामध्ये दहा वेळा विचार करणारा एखादा म्हातारा आजोबा, म्हातारा माणूस लेकराला, नातवाला खांद्यावरती घेतो, मंदिरामध्ये जातो, घंटी वाजवतो आणि बाप्पा कर, जय कर, हा जोड असं सांगतो, लहानपणापासून सांगतो. मग ते पोरग मोठं झाल्यावरती आपल्या पण तिथं जात, आपल्या पण तिथं जातं आणि आपल्या पण तिथं गेल्यानंतर त्या मंदिरामध्ये नतमस्तक होतं. हे संस्कार मुळामध्येच आपण ठेवले पाहिजे. दहा दिवसांनी बी पेरल्यानंतर पाणी टाकून फायदा नाहीये. पंधरा दिवसांनी तुम्ही आता शेत पूर्ण भरून टाकलं, बी सडून गेलेले, खराब झालेले, फायदा नाहीये. मुळातून संस्कार द्यायला शिका. ते संस्कार जर तुम्हाला देता आले तर खूप सुंदर तुमचं जीवन होणार आहे. आणि मग दृष्टांत सांगतो. तो दृष्टांत असा आहे की एक राजा होता.
राजाने बराच काळ राज्य उपभोग केला आणि आता म्हातारा झाला. म्हातारा झाल्यानंतर सुद्धा मोह सुटत नाही म्हाताऱ्या माणसांचा. उलट व्हायला लागले जगामध्ये. चुकीच्या गोष्टी आपण चुकीच्या पद्धतीने जीवन जगत आहोत, त्याच्यामुळे आपलं जीवन दुःखाकडे चाललंय. जीवन सरळ जगता आलं पाहिजे. लहान मुलाच्या मुठी आवळत आवळत आवळलेल्या असतात जन्मता बघा, आणि त्या आवळतच राहतात. कुठलीही वस्तू दिली तरी ते आवळत राहतं, आवळत राहतं. पण या हळूहळू मुठी पंचवीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर, चाळीस वर्षानंतर सैल झाल्या पाहिजे. मेल्यानंतरच हात समोर असे सपाट नाही दिसले पाहिजे. जिवंतपणी सुद्धा आपल्याला सोडून देता आल्या पाहिजे, गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे. निसर्गाने खूप मस्त नियोजन केलेले आहे. इतकं मस्त नियोजन केलेलं आहे म्हातारे बाबा की बरोबर पन्नासाव्या वर्षी, पंचेचाळीसाव्या वर्षी देव डोळे आंधळे करतो. दोन्हीही इंद्रिय आता हळूहळू कमी व्हायला लागतात. कानाचं ऐकायला कमी होतं, डोळ्याचं दिसायला कमी होतं. देवाने बरोबर नियोजन केलेले की बाबा इथून पुढे आता लेकरांच्या हातामध्ये तुझा कारभार गेलेला आहे, आणि लेकरांच्या हातामध्ये कारभार गेल्यानंतर कदाचित तुझ्या कर्तृत्वावरती ते नाव ठेवतील. तुझं कर्तृत्व कितीही तुला तुझ्या दृष्टीनं महान असलं तरी ते म्हणतील आमच्या म्हाताऱ्याने आमच्यासाठी काही केलेलं नाहीये. आणि हे वाक्य ऐकून तुझं मन जळेल, म्हणून तुझे कान आता बधीर ठेव. पण आपले म्हातारे माणसं त्याच्याही पुढचे चार हजाराचे मशीन खरेदी करतात, मशीन लावतात आणि भिंतीला कान देऊन ऐकतात की सून आणि लेक काय बोलतोय. काय ते ऐकून आपल्याला काय होणार आहे? दुःखच होणार आहे. ते हिताचं बोलणार नाहीये, आपल्याविषयी चांगलं बोलणार नाहीये ते. आणि बोलत जरी असले तरी ते ऐकून तुम्हाला समाधान लागणार नाही. म्हणून एका विशिष्ट काळानंतर मोठी सैल सोडून द्या, सैल सोडून दिल्या पाहिजे. जेवढा आपल्याला हा हात असा असताना कमावता येईल तेवढं कमावं, पण ज्यावेळेस आपला उतार व्हायला लागेल त्यावेळेस हा हात असा करून दिला पाहिजे. हा हात सरळ सोडून द्यायला शिका. देवाने डोळ्याला चष्मा, डोळ्याची नजर याच्यासाठी कमी केली की आता बाबा तुझ्या समोर, तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या प्रॉपर्टीची, तुझ्या इस्टेटीची उधळमान होणार आहे, आणि ती उधळमान कदाचित तुझ्याच्याने बघवणार नाही, म्हणून तुझी दृष्टी अंधूक ठेव. पण आपण दोन चार हजाराच्या फ्रेम घेतो, दोन चार हजाराचे चष्मे लावतो आणि डोळे चष्मा वर करू करू पाहतो की नेमकं कुठं खर्च होतोय, कसा होतोय, काय करताय, काय गरज नाहीये. तुम्ही कमवलेला एक एक रुपया हा त्यांच्यासाठी कवडी मोल असणार आहे. प्रत्येकाच्या पिढीसाठी तसंच आहे. पुढं पिढी वाढत राहणार आहे. आज दहा लाखाची प्रॉपर्टी तुमच्याकडे असेल, आणखी दहा वर्षांनी ती लाखासारखी असणार आहे. आज तुम्ही एक कोटीची एफडी बनवून ठेवली, पावती बनवून ठेवली, ती पावती पुढच्या पिढीसाठी फक्त लाखाची असणार आहे. किंमत कमी होत जाणार वस्तूची, किंमत कमी होत जाणार. मग कशाला आवळता, कशाला आवळता? नका, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. वारंवार संत सांगताय की नको बाबा, नको बाबा, गुंतू नको. पण आपण त्या संतांच्या ऐकण्याकडे, सदुपदेशाकडे डोळा फिरवतो आणि प्रपंचामध्ये गुंतून राहतो. आणि मग शेवटी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक आपल्या मरायची वाट बघतात.
असं झालं नाही पाहिजे. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करणी कर चलो जग रोए हम हसे. ऐसी करणी कर चलो जग रोए हम हसे. अशा पद्धतीने हे जगामध्ये निघून जावं लागणार आहे आपल्याला. तर त्या जगण्याला खरा सुगंध आहे. आणि मग राजाचा दृष्टांत मला तुम्हाला सांगायचा आहे की राजा होता, त्या राजाला बराच वेळ झाला होता, मोह सुटत नव्हता, म्हणून त्यांनी ते राज्यपद आवळून धरलं होतं. आणि मग परिस्थिती अशी झाली, एक मुलगा होता, एक मुलगी होती. मुलीचंही चुकीचं वागणं सुरू झालं, मुलाचंही चुकीचं वागणं सुरू झालं. पण राजाला काय वाटलं एक दिवस की आता हे राज्य देऊन टाकलं पाहिजे. पण त्यांनी कोणाला सांगितलं नाही. न सांगता एक कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये संध्याकाळी नाच गाणे वगैरे, गायनाचा वगैरे प्रोग्राम ठेवला. आणि नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवला तर त्यांनी सगळ्या प्रजेला आमंत्रित केलं. गावामधून सगळी माणसं आली, सगळी प्रजा गोळा झाली, सगळे झालेले आणि संध्याकाळच्या जेवणानंतर कार्यक्रम ठेवलेला आहे. राजाला वाटलं आता राज्य आपल्याला सोपून द्यायचंय पुढच्या पिढीला, तर आपल्या गुरुच्या साक्षीनं द्यावं. ह्या कार्यक्रमामध्ये गुरुदेव सहभागी होतील आणि गुरुदेव सहभागी झाल्यानंतर आपण हे राज्य सोपून देऊ गुरुच्या साक्षीनं. म्हणून त्यांनी त्या गुरुदेवालाही बोलवलं. गुरुदेव आले आणि गुरुदेवांच्या हातामध्ये राजाने दोन चार पैशाच्या गठ्ठ्या दिल्या, नोटांचे बंडल दिले. आणि राजा सांग, गुरुदेव तुम्हाला जर हे नाच गाणं आवडलं, गायन आवडलं तर तुम्हीही दक्षिणा द्या, पैसे द्या म्हणून गुरुदेवांनाही नोटा दिल्या. आणि गाणे सुरू झाले. रात्रीचं गाणं सुरू झालं, नाचकाम सुरू झालं, नृत्य सुरू झालं. आणि रात्रीची वेळ होती म्हणून बारा एक दोनच्या सुमारामध्ये त्या तबलजीचा ठेका चुकला. दृष्टांत नीट ऐका बरं का, तुमच्यावरती आधारित आहे, माझ्यावरती आधारित आहे. त्या तबलजीचा वाजवण्याचा ठेका चुकला. ती जी गाणारी आणि नाचणारी बाई होती ती खूप हुशार होती, चाणाक्ष होती. तिच्या लक्षात आलं की याला आता जेवणाची तंद्री आता थोडीशी आलेली आहे झोपेची, आणि मग तो पेंगळायला लागलेला आहे. पण आता थोडासाच कार्यक्रम राहिलेला आहे, तासा दीड तासाचा, आणि आता जर यांनी चुकीचं वाजवायला सुरुवात केली तर आपला कार्यक्रम फेल होऊन जाणार. म्हणून त्या गायिकेनं, त्या नाचणारीनं एक सुंदर असा दोहा उद्गार केला, दोह्याचा उच्चार केला आणि तो दोहा त्या तबलजीला ऐकवला. बहु बीती थोडी रही पलपल जाय बिताय. अरे तबलजी, बहु बीती थोडी रही पलपल जाय बिताय. बहु बीती म्हणजे बराच वेळ गेलेला आहे, चार पाच तास निघून गेले.
चार पाच तास निघून गेले, आता तास दोन तासासाठी बहुभीती थोडी राही, थोडासाच वेळ राहिलेला आहे आणि पलपल जाय बिताय, थोड्या थोड्या अर्थाने थोड्या थोड्या मिनिटांनी आपल्या काळ निघून जाणार आहे. एक पल के कारण काहे को कलंक लगाय, एका क्षणासाठी, दोन चार क्षणासाठी कशाला कलंक लावतो बाबा, कार्यक्रम कशाला फेल करतो, नीट वाजव. तिचा उद्देश काय होता की बराच वेळ निघून गेलेला आहे, आता थोडासाच काळ राहिलेला आणि या थोड्या काळाकरती जर तुझा ठेका बिघडला तर आपला कार्यक्रम सगळं विस्कळीत होईल, आपल्या कार्यक्रमाला कोणी चांगलं म्हणणार नाही, नीट वाजव, असा उद्देश तिनं दोह्यातून सांगितला. तबलजीनं लगेच ठेका सुधरून घेतला. बघा लगेच सुधारला आणि व्यवस्थित वाजवायला लागला. पण झालं असं, हा दोहा ज्याच्या ज्याच्या कानावरती पडला त्यांनी सुधरून घेतलं. असं झालं, राजपुत्राच्या कानावरती तो दोहा पडला, बहुभीती थोडी रही पलपल जाय बिता एक पल के कारण काहे को कलंक लगाय. जसा त्या राजपुत्राने तो दोहा ऐकला, त्या राजपुत्राने आपल्याकडे एक सुंदर असा मुकुट होता, तो त्या नाचणाऱ्याच्या गाणाऱ्याच्या पायावरती ठेवून दिला. राजाने बघितलं, राजपुत्राने आपल्या ज्येष्ठ पुराने तो राजमुकुट जो आहे तो तिच्या पायावरती ठेवला. राजाला आश्चर्य वाटलं, पण कार्यक्रम चालू होता, मध्ये बोलायचं नाही म्हणून काही विचारलं नाही. तेवढ्यात राजपुत्राच्या पाठीमागून त्या राजाची पुत्री म्हणजे त्या राजपुत्राची बहीण, राजाची मुलगी समोर आली आणि तिच्या गळ्यातला अनमोल असा हार त्या गायिकेच्या पायावरती टाकून दिला. आता त्या गायिकेला वाटलं हा दोहा खूप प्रभावशाली वर का, पहिल्यांदा मुकुट भेटला, आता कंठाहार भेटला, चपलाहार भेटला. तिनं परत उद्गार केला, बहुभीती थोडी रही पल पल जाय बिताय, एक पल के कारण काहे को कलंक लगाय. आता त्या गुरुदेवाकडे जी दक्षिणा दिली होती ना, ती दक्षिणा सगळी ते बंडल त्या गायिकेच्या पायावरती टाकले त्या गुरुदेवाने आणि ते जायला लागले. तेवढ्यात राजाने त्यांचे पाय पकडले, थांबवलं. इकडं कार्यक्रमही थांबला आणि गुरुदेवही थांबले. राजाने गुरुदेवाला विचारलं, गुरुदेव अहो मी तुम्हाला ते पैसे दोन दोन पाच पाच रुपये किंवा दहा दहा वीस वीस शंभर शंभर एक एक करून तुम्हाला टाकायला दिले, तुम्ही तुम्हाला इतकं ते आवडलं का, इतकं तुम्हाला काय आवडलं की जेणेकरून तुम्ही ते सगळेच बंडल तिच्या पायावरती ठेवून दिले? राजा अरे सगळं गाणं एका बाजूला, पण त्या नायिकेनं त्या गायिकेनं जे एक वाक्य उच्चारलं की बहु भीती थोडी रही पल पल जाय बिताय, बराच काळ गेलेला आहे, थोडासा राहिलेला आहे आणि ह्या दोह्याचा अर्थ मला आज खऱ्या अर्थानं समजला. मी पन्नास साठ वर्षापासून तपश्चर्या करत होतो आणि पन्नास साठ वर्षापासून तपश्चर्या करत करत आता शेवटी तुझ्या मोहापायी, तुझ्या आग्रहाखातीर मला ह्या गायिकेचं नाच गाणं पाहण्याची वेळ आली, नृत्यांगना पाहायला पाहण्याची वेळ आली. पण तिनं जो दोहा उच्चारला तो खऱ्या अर्थानं माझ्यासाठी उपदेश आहे.
बहुभीती, अरे गुरुदेव गुरु, तू साठ वर्षापासून तपाला बसलेला आहे, दाढी वाढवलेली आहे, तुझे केस वाढलेले आहे, तुझी त्वचा जर्जर झालेली आहे आणि इतकं मोठं तप केले, आता दोन पाच वर्षामध्ये तुला देव भेटणार आहे, तुझी साधना पूर्ण होणार आहे, पण तू माझ्या नादी लागून तू तुझं सर्व वैभव संपवतोय, तुझी सगळी तपश्चर्या संपवतोय, तुझं हे वागणं योग्य नाहीये. मला तो उद्देश कळाला म्हणून ते पैसे मी फेकून दिले आणि मनामध्ये जायला निघालो. राजाला खरंच तो दोहा पटला. राजाने त्या मुलाला विचारलं की बाबा तू का बरं तुझा राजटोप टाकून दिला, तिच्या पायावरती टाकण्याचं काय कारण? तो म्हटला, बाबा पिताजी मला पण दोहा खूप आवडला, पटला. त्या गायिकेनं मला जे सांगितलं ते दोह्यामधून जे सांगितलं ते कळलं. आजच रात्री माझा प्लॅन होता की मी आपल्या प्रधानासोबत प्लॅनिंग केलं होतं की तुम्ही काही राज्यपद सोडत नाही, तुम्हाला काही मोह आवरायची काही सीमा तुमची थांबलेली नाहीये, तुम्हाला मोह तुमचा आवरला जात नाहीये, म्हणून मी आज सैन्य प्रधानासोबत प्लॅन करून आज संध्याकाळी तुमचा काटा काढायचा प्रयत्न केलेला होता. आज तुमचा संध्याकाळी काटा निघणार होता, प्लॅन होता माझा, पण जसा त्या नायिके गायिकेनं दोहा उच्चार केला, बहुभीती थोडी रही, अरे भरपूर काळ गेलेला आहे, आता म्हातारे झालेले, तुझे पप्पा काही हरकत नाहीये, थोडासाच वेळ राहिलेला आहे, कधीतरी मरणार आहे, जाणार आहे, असा मला त्याच्यातून अर्थबोध झाला. एक पलके कारण काहे को कलंक लगाय, एका क्षणासाठी कशाला कलंक लाव, म्हणून मी माझा तो विचार बदलवला आणि तो राजमुकुट तिच्या पायाजवळ ठेवून दिला. राजा थोडासा आता भानावरती यायला लागला, खरंच आपलं चुकतंय बरं का. मग राजाने त्या मुलीला विचारलं, का गं तू तुझ्या गळ्यातला हार का बरं टाकून दिला? एवढा तुला अनमोल प्रिय असा असलेला हार आहे की तू कधीच तू फेकून देत नव्हती, ठेवत नव्हती, साईडला पडत नसायचा, आणि तो तू अचानकपणे टाकून दिला, काय कारण? ती म्हटली, पिताजी माझ्याकडून एक चूक झालेली आहे. अहो पंचवीस वर्षाची झाले मी, पंचवीस वर्षाची झाली असली तरी तुम्ही माझं लग्न लावून द्यायला तयार नाहीये. शेवटी आज संध्याकाळी मी त्या हत्ती खाण्याच्या महावतासोबत पळून जाण्याचा प्लॅन केला होता. आज संध्याकाळी मी निघून जाणार होते, पण जसं त्या गायिकेचे शब्द उच्चार ऐकले, दोहा ऐकला की बहुभीती थोडी रही पलपल जाय विताय, थोड्या वेळाकरताच आता वेळ राहिलेली आहे, माझं तुम्ही कधीतरी लग्न लावून देणार आहे असं मला त्याच्यातून अर्थबोध झाला. आणि एक पलके कारण काहे को कलंक लगाय, कधीतरी लग्न होणारच आहे माझं आणि एका क्षणासाठी एवढा राजासारखा बाप माझा आहे आणि त्या बापाला कशाला कलंक लावू, म्हणून मला अर्थबोध झाला आणि म्हणून मी तो हार तिच्या पायाजवळ टाकून दिला. राजाला आपली चूक लक्षात आली. राजा म्हटला, लेकरांनो माझ्याकडून खऱ्या अर्थानं चूक झाली आहे, मला तुला राज्य देणं गरजेचं होतं, मला तुझं लग्न लावून देणंही गरजेचं होतं. राजाने लगेच सभा बोलवली, लगेच लोक बोलवले, त्या राजपुत्राचा राज्याभिषेक केला आणि त्या मुलीचं ते बरेचसे राजकुमार आले होते, त्या एका राजकुमारासोबत लग्नही लावून दिलं. आणि राजाने लगेच त्या गुरुदेवासोबत आपलं प्रस्थान केलं, आपला बिढारा उचलला आणि तोही जंगलामध्ये निघून गेला. बहु बीती थोडी रही, पल पल जाए बिताए, एक पल के कारण काहे को कलंक लगाए. जीवन संपत आलेलं आहे आणि मग या संपत आलेल्या जीवनाला थोड्या तुकड्या कारणासाठी, थोड्याशा अल्प समाधानासाठी आपण जीवनाला कलंकित करतो. सोडून द्या बाबांनो, सोडून द्या. ही आशा तृष्णा कधीतरी आपल्याला मारावीच लागेल, कधीतरी संपावीच लागेल. सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा. काळ दारातोंडी येऊन उभा राहिलेला आहे आणि तो तुम्हाला सांगतोय की बाबांनो सोडा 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 सोडा, सोडलं पाहिजे आणि ते सोडणं तुम्हाला जमलं पाहिजे. याच्याकरता जीवन खऱ्या अर्थानं तुम्हाला सुगंधी बनवावं लागेल, जीवन तुम्हाला निर्मळ बनवावं लागेल, जीवन तुम्हाला पवित्र बनवावं लागेल, तेव्हाच तुम्ही आनंदाने ते सगळं सोडून जाणार आहे. आणि दादा शेवटची गोष्ट साहेब लक्षात घ्या, रामकृष्ण आले गेले त्याहून जग का ओस पडले, जन पळभर म्हणतील हाय हाय. तुमच्या वाचून काहीच राहणार नाहीये. आतापर्यंत कोणाचेच सातबारे त्यांच्या नावाने कोणी संग्रहित केलेले नाही. कोणाच्याही पतपेढ्या, पतसंस्था, दूध डेऱ्या, जशा त्याच्या नावावर असं कोणी आहे का हो जगामध्ये? नाहीये. आणि मग हे सगळं आपल्या डोळ्यासमोर उघड्या डोळ्याने दिसतंय ना, तरी आपण त्याला इतकं चिटकून आहोत, इतकं चिटकून आहोत. चुकीचं आहे. प्रपंचाची जी सुरुवात आहे ती लोहचुंबकाचं उदाहरण देतो मी तुम्हाला. लोहचुंबक दोन तुकडे धरा तुम्ही आणि त्याचे अं समतुकडे जर तुम्ही समोर धरले तर ते एकमेकाकडे आकर्षित होतं. सुरुवातीच्या काळामध्ये आपण असाच प्रपंच जीव लावून केला पाहिजे, रग लावून केला पाहिजे. पण एकदा का उतार वय झालं की ते लोहचुंबक जसं उलट करून बघा ते आपसामध्ये चिटकत नाही, तसा आपण प्रपंच सोडत सोडत चालला पाहिजे. आणि मग मेजर साहेबांनी आत्मीयतेनं देशसेवा केली, आत्मीयतेनं प्रपंच सांभाळला, आत्मीयतेनं आपलं जीवन संपवलं. खऱ्या अर्थानं <clears throat> जीवन जगत असताना उद्विग्न भावनेतून जीवन जग जगू नका, चुकीच्या नकारात्मक भावनेतून जीवन जगू नका. एका माणसाला हळूच, एका व्यक्तीला खूप पैसे होते, तो म्हटला की मला ताजमहल बांधायचा आहे. त्याचा मित्र म्हटला का बरं बांधत नाही रे? तो म्हटला बांधायचं आहे मला, पण मला बायको मिळत नाहीये, मुमताज मिळत नाही म्हणून बांधत नाही. परिस्थिती सेमच असते, बऱ्याच घरांची परिस्थिती सेम आहे. तो म्हटला मला भेटत नाही म्हणून मी बांधत नाही. दुसरा पण म्हटला की मला ताजमहल बांधायचा आहे, माझी पण खूप इच्छा आहे. अरे तुला का ताजमहल बांधायचा आहे? म्हणून माझ्या बायकोवरती खूप प्रेम आहे माझं, म्हणून मला बांधायचं आहे. मग का बांधत नाही? तो म्हटला ती मरत नाही ना, मेल्याशिवाय कसं ताजमहल बांधता येईल? ती मेली तरच ताजमहल बांधेल मी. परिस्थिती सेम आहे सगळ्या घरांमध्ये, सगळ्या घरी सुख दुःख आहे. म्हणून आपल्याच घरी खराबी आहे, आपल्याच घरी वाईटपणा आहे, आपलेच माणसं चुकीची, असा काही भाग नाही. सगळीकडे दुःख आहे. मग या दुःखामध्येच आपल्याला गुलाबासारखं कमळासारखं जीवन फुलवावं लागेल, आपल्या जीवनाला आनंदी बनवावं लागेल.